पण माणसाले आपली बायको चांगली नाही तिथं शेजाऱ्याची वहिनी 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 हात का कुत्र्या आला. असं आहे बाबा, तुमचं तर जीवन निर्व्यसनी आहे, दारू नाही. हं बोलू नका तिथे जण जरी आपले लेकरा आपल्या संस्थेतले पैदा व्हायला पण तरी नाही.
आवाज येते.
चुपचाप बसा, तुमचा त्रास होते रे मला. हा बाबा किती सत्तर बहात्तर
पासष्ट
पासष्ट शेतकरी आहे नाही, पण पोरग गिरग बरं निघालं, समाधान दाखवून राहिलं चेहऱ्यावर.
हा माईक घ्या, हा माईक आहे. हा
लय वनवासातलं जीवन आहे, उन्हातच गेलं सर्व जीवन, कष्टात गेलं. उन्हात म्हणजे कष्टात. आता आता या अर्धा वर्षात तुमची जिंदगी जमली, बरोबर? हात दाखवा. पैसे बँकेत पोस्टात किंवा बँकेत जमा आहे. बँकेत आहेत की पोस्टात आहेत? ओटीपी नंबर दे ना मध्ये पाहिजा.
बँकेत.
ओटीपी नाही बापा, मला काय कमी आहे आता माई बाय, मला पोरगा डॉक्टर आहे, मला पैशाची गरज नाही. नुसतं माये जे उरतात ते वाटून देतो. मला मालूम आहे कुत्र्याची मौतच मन नाही, काही जात नाही, मरा लागते. ते लेकरं निघाले चांगले गोविंदराव, माना लागन तुम्हाला.
बोला.
लेकरं चांगले निघाले, धनराज, विक्रम, राजेंद्र, नातू, पंतू, सुनबाई, म्हणून यायची हे एवढा कार्यक्रम केला नाही तर बापाची तेरवी नाही करत कोणी, तर पुण्यतिथी काय करत? ते जिवंतपणीच बापाले दारू पिणारा मारून टाक. तुमचं भाग्य आहे. मस्तक शाल दे रे. वा, मन तृप्त झाले आहे
तुझ्या दर्शने.
वाईट व्यसन नाही तुम्हाला. मनात होत काही बंद केलं तर बिडी की तंबाखू? तंबाखू मले मालूम आहे ना, महाराज आहो ना मी. अंदाज लावला मी, दिला दणका. मी चेहरा पाहून भविष्य ओळखतो, कोणाचाही चेहरा पाहून. चिवट्या बनवणं म्हणजे भविष्य सांगणे. म्हणून बायाईला सांगतो, कोण्यात महाराज ते भविष्य विचारायचा नाही. तो हलकट काय सांगेन व तो भविष्य त्याच्या बायकोले मालूम नव्हते याचं भविष्य. Thank you.
टाळ्या.
जय गुरु. पार्टी आभारी आहे. रामकृष्ण हरी बाबा, रामकृष्ण हरी, दंडवत, जय गुरु, सलाम अलैकुम, जय भीम, I love you. जिंदा रहने के लिए तेरी कसम.
एक मुलाकात जरूरी है सनम, एक मुलाकात जरूरी है सनम.
भाऊ प्रेम प्रेम फक्त पोरा पोरीचा आहे का फुटाळा तलावावर? प्रेम फक्त तलावावर आहे का शुक्रवारी? प्रेम फक्त सीताबर्डीवरच काय, गांधीबागवर नाही काय? डोकं वापरा. प्रेम हे भावा भावाचं, बहीण भावाचं, मायबापाचं प्रेम आहे. कलयुग में आ रे म्हणून आपल्याला ग्रामगीता, तुकोबाची गाथा, बाबासाहेब आंबेडकरांचं बुद्ध आणि धम्म. अरे आमचं म्हणणं आहे, वाचा ना काही वाचा, बायबल वाचा, कुराण वाचा, ग्रामगीता वाचा, चालेल. आणि कीर्तन संपल्यावर माझ्या माय माऊल्यांनो, हे पन्नास रुपयाची ग्रामगीता आहे, पैसे कमावण्याकरता नाही. आईच्या शपथनं एक रुपया कमावण्याचा जीवनात विचार नाही केला, म्हणून मी श्रीमंत नाही झालो. माझ्याजवळ सात एकर वावर आहे. हे काकड साहेब, रक्षक दादा, चोरे साहेब माझ्या घरी येऊन गेले, माझ्या आश्रमामध्ये, माझ्या परिवारात संस्कार शिबिर घेतो मी दरवर्षी शंभर मुलाचं, आणि त्यामध्ये लेकरांना घडवतो. जसं लहान लेकरे किती चुपचाप बसून आहेत बाबू. रक्षक दादा यायले घेऊन जाणार लेकराईले, जा ना तुम्ही, कारण हे उठाव नाही वाटत. हे तुकडोजी महाराजचं बालकडू आहे ना तुम्हाला नामाले. तुम्ही लेकराईनं जा बेटा दोघ जण. हे बाकीचे लेकरं नाही, तुम्ही माहित आज जाणार नाही, दिवस निघे ते लोक सांगतो. कोण्या बाईनं कोण्या माणसानं घरी जाऊन दाखवा, एक लाख रुपये हारतो. फक्त हे दोघाईले जाऊ द्या. हे जरा आश्रमचे बाल सदनचे पोर आहेत. आणि मिलिटरी मॅन रक्षक दादा धन्यवाद. हे मिलिटरी मॅन लाखे, अरे काका लाखीनबाई नाही आली का? आल्या का?
आल्या आल्या.
हो मॅडम धन्यवाद. अरे वा वा वा, आभारी आहो. मी म्हटलं आज मात आईला काऊन सोडलं तुम्ही? दोघंही नवरा बायको कोणीही कीर्तनात हजरच राहतात. मी धन्यवाद देतो. जोडी पाहिजे तर अशी पाहिजे, नाही तर साला दुसऱ्या बाईसाठी बायकोले मारून टाकते. काय करता? या ना मॅडम, एक हार सत्कार करू द्या ना मला, येईल ना. अरे ढेपे परिवाराकडून तुम्ही त्याच्या आईच्या यात्रेला आल्या.
या.
मी ढेपे परिवाराच्या सुनबाईले आवाज देतो, जे आली नाही सुनबाई दुसऱ्या, या या लाखे दादा तुम्ही या ना. तुमचा कधी दोघांचा मोसम बसवा सत्कार करायचा. ठाला विठ्ठल विठ्ठल.
बोला पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय
श्री या बोलो जगद्गुरु तुकाराम महाराज की हा ताई हो लाखेबाई, तुम्ही असाल मिळते बायकोच्या खाली.
जय.
चिठ्ठी आई है आई है
चिठ्ठी आई है. टाकू द्या, टाकू द्या टाळ्या.
टाका. धन्यवाद. साडी दे. धन्यवाद महाबाई, आपण आलात. मला वाटलं तुम्ही काही दिसल्या नाही, मी म्हटलं लाखे आले, बाकी लक्ष्मीबाई घरी आहे म्हटलं, पण आम्हाला मालूम आहे रिझर्व्ह बँकेच्या मॅनेजर आहे ना तुम्ही. हा काय या काकूची इच्छा आहे दुसऱ्या ताईला आपण याला देऊ ना, ज्याची बायको जिचा नवरा दारू पिऊन मेला. कारण हे बाई देशासाठी देशासाठी झगडणाऱ्या नवऱ्याची बायको आहे. एखाद्या बाईने उभा राहा जिचा पती दारू पिऊन मरण पावला, म्हणजे याच्यात जे जवान पोट्टे पेणारे आहेत ना, याच्या मायच्या दुधात दारू टाकणं बंद झाली पाहिजे तुमची.
या
अरे काय ना, या एखाद्या बाईने या ना माय, मी काही टिंगल नाही करत, या ना.
या लवकर या. हा हा त्या त्या राहिल्या या येऊन जा मग.
दोघी असल्या तर दोघी या. मला काय तुमची तुम्ही माय बहिणी आहे. अरे नाथा घरी नाचे माझा
सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग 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 अबीर.
आई. आई तुमचे पती दारूत गेले काय? अरे बापरे, किती वर्ष झाले बापाले? सतरा व्यसन आणि मुलाले येतही नाही. तेच तर आहे ना, अडचणीतलेच लेकरं मोठे होतात. ज्याच्या बापानं फुल कमावून ठेवलं त्याची अवलाद शाळेतही पिकअप नाही घेत. खानन संडास, bathroom to kitchen, kitchen to bathroom, ते काय लेकरं बनतील? हा सांगा काय?
टाळी.
म्हणून तुमच्यामध्ये कोणी पेणार असन, या गावात कोणी पेत नाही.
हा द्या द्या.
अत्यंत आदर्श गाव आहे लोणारा, बजरंग नगर, ढेपे लेआउट. फक्त इलेक्शन असलं तवा पेले होते. लुंगीदान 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 सगळं असलं तेव्हा पेतो, कोणी मेलं तेव्हा पेतो.
धन्यवाद. आई, किती किती वर्ष झाले बाबांना? एकवीस. आणि लेकरं किती आहेत? एकच. काय करते तो? म्हणजे वडिलाच्या नोकरीवर ते काय म्हणतात, अनुकंपामध्ये. त्याच्या बापाने एवढं तरी बरं केलं की नोकरीवर होता, नाही तर काय वनवास असता. तुम्ही नोकरीवर होते म्हणून दोन्हीकडून फुल भरणा, पण लेकरू चांगलं निघालं. हो ना, भामरागड बापा बापा केवढा वनवास. काय आडनावजी तुमच्या? मास्तरीनबाई, सावित्रीबाई. आणि तुमच्या नशिबात दैव कुणाला कळे.
कळे हो दैव कुणाला कळे, हरिश्चंद्र राजाने तुम्हा घरी पाण्याने भरले.
काय आहे बसा आई साहेब, जा माथे साहेब गेले जा. आई साहेब धन्यवाद. काय म्हणून राहिले
हा
पाहो, आमची आई देहदान करणार आहे.
संकल्प
क्या बात आहे. अरे बापरे, केवढं मोठं. मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन एक फॉर्म भरा, मुलाची सही घ्या. नाही मग नाही होत, तुम्हाला नाही समजत.
नाही पाहिजे
मास्तरीनबाई ऐकून घ्या तुम्ही, माझ्या घरात तीन बॉड्या दिल्या, बिना मुलानं सही केल्याशिवाय बॉडी घेत नाही. मा घरातच तमाशा झालता ना. अरे मा घरात झालता आई, माझ्या बायकोची बॉडी दिली की नाही तर पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊन राहिले. ऐकून घ्या मला, माझं पुढे ऐका ना.
पुढे ऐकून घ्या पुढचं काय.
म्हणून तुम्हाला म्हणतो बा, पोराची सही घ्या तर देहदान तुमचं होईल मेल्यावर, नाही तर होणार नाही.
नाही.
हे माय अनुभव आहे. मग पत्रकाराला बोलावतो मीटिंग, ते मेडिकल वाले म्हणे ज्यानं बॉडी दिली तो अर्धा पती, हा पतीची पत्नी अर्धांगिनी, नवऱ्याचा अधिकार जास्त आहे. मग मला विचारलं हे बॉडी मागून राहिले द्यावं काय? म्हटलं अशी कशी देता, माई बॉडी येऊन जाईल, हम जान देंगे हमारी. म्हणून सांगतो हे लिहून पाहिजे. मा पोरानं नाही म्हटलं, मा भावानं नाही म्हटलं, मा पोरीनं नाही म्हटलं, पण मला दुसऱ्या लोकांचा त्रास झाला. पण माई बायको अजरामर झाली म्हणून तर मी ग्रामगीतेत टाकलं. हा मा गाडीवर फोटो आहे मा बायकोचा. काही लोकांना वाटते हिरोईनच आहे. आपली बायको किती खराब असली तरी हिरोईन करिश्मा कपूर समजा. दुसऱ्याची आपल्या काय कामाची? श्रद्धा कपूर आपल्या काय कामाची?
बसा आई.
बसा.
धन्यवाद. मायमुखी म्हणा, मायमुखी
मुखी म्हणा, पित्याची गणना कोण
म्हणून कोणी दारू, बिडी, तंबाखू, गणना कोण करी, लग्नामध्ये फटाके.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.